मित्रांनो, आज आपण बघणार आहेत का हार कसा बनवायचा. एकदम साधी सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपण हे एक मोठी सुई घेतलेली आहे आणि हा असा एक धागा घ्यायचा आहे. जो हा धा धागा जो आहे हा हार ओवण्यासाठी धागा असतो, याचा कच्चा धागा असतो, असा सहजपणे तुटतो. आता आपण काय करूया, सुईमध्ये धागा ओवून घेऊया पहिले. तुम्हाला जर तुमच्या गाडीला जर हार बनवायचा असेल तर तुमच्या गाडीच्या हाराची आपण तुम्ही साईज घ्या आणि तर त्या प्रकारे तुम्ही हार बनवू शकताय. मी तुम्हाला एक साधा हार बनवून दाखवतो. हे बघा, असा दोन पदरी दोन्ही साईडनी असा मोठासा जेवढा तुम्हाला हवा आहे हार तेवढा आपल्याला धागा घ्यायचा आहे आणि या साईडने तुम्ही तोडून टाका आणि इथे आपल्याला आता गाठ मारायची आहे. हे बघा, इथं आपण गाठ मारून घेतली आणि हा तुमचा असा धागा तयार झाला आहे बघा, गोल असा. आता आपण यामध्ये फुलं ओवून घेणार आहेत. एक फुल घ्यायचं आहे असं. पहिले स्टार्टिंगला त्याला आपल्याला खालचा गोंडा बनवायचा आहे, त्यामुळे आपण फुल असं टाकायचं आहे बघा. आता त्यानंतर आपण एक फुल घेऊया वेगळ्या कलरचं, भगव्या कलरचं, एक पिवळ्या कलरचं, पुन्हा एकदा पिवळ्या कलरचं, आणि पुन्हा एकदा भगव्या कलरचा. हे बघा, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा मोठा तुम्ही गोंडा याचा बनवू शकता. आता असं झाल्यानंतर काय करायचं आहे, आपली जी ही सुई आहे बघा, सुईमधून आपण धागा ओवलेला आहे, हा इथनं इथं पकडायचा आपल्याला आणि सुई आहे ती एक साईडला करायची आहे. हे बघा, सुई एक साईडला करायची आणि जिथं आपली सुई होती तिथनं आपल्याला धागा तोडून घ्यायचा आहे. बघा, याचे झाले तुमचे दोन भाग. आता ही सुई आहे तर इकडनं आता आपण फुलं वळून घेऊया. आता फुल वळताना आपण हे बघा, ही देठाची जी साईड आहे या साईडने आपल्याला सुई टाकायची आहे. हे बघा, आता यामध्ये आपण यामध्ये आता आपण एक लाल फुल टाकूया. यामध्ये आता आपल्याला पानं टाकायची आहेत. बघा, ही आंब्याची पानं घेतलेली आहेत, ही अशी दुमडायची. तुम्ही दोन तीन पानं घेऊ शकताय. हे बघा, मी अशी पानं घेतलेली आहेत, ती अशी सुईमधनं ओवून घ्यायची. तुम्हाला जर आणखी पानं हवी असतील तर तुम्ही टाकू शकताय.
आता यामध्ये आपण फुलं ओवून घेऊया पुन्हा. बघा, आता पुन्हा आपण एक पिवळं टाकलं, एक लाल टाकलं. पुन्हा आपण पानं ओवून घेऊया. आपण यात पानं ओवून घेतली. पुन्हा आपण त्यामध्ये एक पिवळं फूल आणि एक भगवं फूल या प्रकारे आपल्याला ओवून घ्यायचं आहे. आता बघा, एक साईड आपली तयार झालेली आहे. आता इकडनं आपल्याला ही सुई काढून घ्यायची आहे आणि आता ही दुसरी जी साईड आहे तिकडं आपल्याला ही सुई ओवून घ्यायची आहे. इकडनं आपण सुई आता ओवून घेतली आहे. पुन्हा एकदा आपल्याला पिवळं फूल सेम या साईडने असंच करायचं आहे. एक पिवळं फूल, एक शेंद्री फूल. त्यानंतर आपली आंब्याची पानं अशी फोल्ड करायची एक एक आणि यामध्ये ओवून द्यायचे. पुन्हा पिवळं फूल, पुन्हा शेंद्री फूल. हे बघा, या प्रकारे सर्व मी तयार करून घेतो. हे बघा, छान असा आपला हार तयार झालेला आहे. तुम्हाला गोंडा सुद्धा व्यवस्थित तयार झालेला आहे. एक नंतर त्यानंतर गोंडा लावायची सुद्धा काही आवश्यकता नाहीये. अशा प्रकारे तुम्ही हवं तेवढा लांब तुम्ही हार बनवू शकताय.